नागराळ येथे दिवाळीनिमित्त किल्ला बांधणी स्पर्धा उत्साहात संपन्न. चला गडकिल्ले जपूया, चला ऐतिहासिक वास्तुकलेची ओळख करून घेऊया, या संदेशानं बालकांमध्ये इतिहासाची जाण निर्माण करण्याचा उपक्रम. नागराळ, तालुका चिकोडी येथील दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर नागराळ गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक आणि शैक्षणिक अंगानं सजलेली किल्ला बांधी बांधणी स्पर्धा उत्साहात पार पडली. चला गडकिल्ले जपूया, चला ऐतिहासिक वास्तुकलेची ओळख करून घेऊया या घोषवाक्याखाली आयोजित या स्पर्धेला गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमाद्वारे सहभागी बालकांनी व युवकांनी मराठ्यांच्या पराक्रमाची, शौर्याची आणि ऐतिहासिक वारशाची उजळणी केली. विविध ऐतिहासिक गड किल्ल्यांची हुबेहूब मांडणी करून त्यांनी आपली कल्पकता, कलात्मकता आणि परिश्रम यांचा उत्कृष्ट नमुना सादर केला. स्पर्धेचं परीक्षण एफ जी बॉईज आणि मोरिया ग्रुप यांच्या वतीनं करण्यात आलं. परीक्षकांनी सर्जनशीलता, ऐतिहासिक अचूकता, सजावट आणि परिश्रम या चार निकषांवर निकाल जाहीर केला. स्पर्धेचा निकाल याप्रमाणे: प्रथम क्रमांक रायगड प्रणव येरोळे यांचा ग्रुप, द्वितीय क्रमांक सिंहगड पवन मगदूम यांचा ग्रुप, तृतीय क्रमांक रायगड उदय पाटील व अधू काडापुरे यांचा ग्रुप, तर चतुर्थ क्रमांक जंजिरागड आदर्श मगदूम यांचा ग्रुप. कार्यक्रमादरम्यान महाराजांची मूर्ती सिद्धू नाईक, बसवराज काडापुरे, सागर नाईक आणि ओंकार मगदूम यांनी साकारली होती. त्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणामुळे कार्यक्रमाला ऐतिहासिक अनुभूती आणि छत्रपतींच्या काळाची जाणीव झाली. कार्यक्रमास ग्रामस्थ, पालक, शिक्षक व ग्रामपंचायतीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण स्पर्धा पारंपरिक वातावरणात पार पडली. या उपक्रमामुळे बालकांमध्ये इतिहासाची जाण, किल्ल्यांबद्दल अभिमान तसेच सर्जनशीलतेचा विकास झाला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.